गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्याच्या सौंदड येथील चुलबंद नदीच्या घाटातील रेतीचा उपसा करून रेतीची अवैधपणे वाहतूक करणाऱ्या एका ट्रकला अर्जुनी मोरगाव महसूल विभागाच्या अधिकारी व कर्मचारी यांनी दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शनिवारला सकाळी आठ वाजता नवेगाव बांध येथे पकडला. या प्रकरणी सत्तावीस लाख नऊ हजार रुपये किमतीचा माल जप्त केला. यामध्ये ट्रक क्रमांक एम एच पस्तीस ए जे बेचाळीस एकोणचाळीस किंमत सत्तावीस लाख रुपये तसेच दोन ब्रास रेती किंमत नऊ हजार रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यामध्ये ट्रक मालक नामे शुभम विलास नागदेवे व ट्रक चालक राहुल सुकाली भोयर, राहणार कनेरी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया यांच्यावर जमीन महसूल अधिनियम अंतर्गत दंडात्मक कार्यवाही करून जप्त केलेल्या ट्रकला तहसील कार्यालय अर्जुनी मोरगाव येथे जमा करण्यात आले. तर अर्जुनी मोरगाव महसूल विभागाने केलेल्या कार्यवाहीमुळे तालुक्यातील अवैध रेतीची वाहतूक करणाऱ्याचे धाबे दणाणले आहेत. सदरची कार्यवाही अर्जुनी मोरगावचे उपविभागीय अधिकारी वरुणकुमार शहारे, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे यांच्या मार्गदर्शनात नवेगाव बांधचे मंडळ अधिकारी उमराव वागदरे व महसूल सेवक एस के सांगोडकर यांनी केली आहे. News reporter Suresh Jipkate, Zee India चोवीस तास न्यूज चॅनल, गोंदिया.